जतमध्ये एकवीस गावांना टँकरची मागणी तर सात टँकरना मंजुरी मिळाली आहे, उर्वरित गावांना दोन दिवसात टँकर सुरू होतील, गोपीचंद पडळकर. SANGLI जिल्ह्यातील जत हा दुष्काळी चालू तालुका आहे. सध्या जतमध्ये एकवीस गावांनी टँकरची मागणी केली आहे. प्रशासनाकडून सात टँकरना मंजुरी मिळाली आहे. उर्वरित गावांना दोन दिवसात टँकर सुरू होतील अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी आज झालेल्या जिल्हा आढावा बैठकीत घेतली आहे. मी विधानसभेचा आमदार झाल्यानंतर जवळपास तीन चार वेळा पाण्यासंदर्भातला आढावा घेतला आहे. जतमध्ये दोन भागांमध्ये आता परिस्थिती विभागलेली आहे आणि एक भाग म्हणजे साठ गावांमध्ये म्हैसाळचं पाणी गेलेलं आहे. उर्वरित जी पासष्ट गावे आहेत त्या गावांना अजून सुधारित विस्तारितरित्या पाणी जाणं बाकी आहे. आता साठ गावांमध्ये म्हैसाळचं पाणी त्याचं आवर्तन सुरू आहे. सगळ्यांना व्यवस्थितपणे कसं पाणी पोहोचेल अशा पद्धतीची रचना अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केली गेली आहे. जिथे म्हैसाळचं पाणी गेलं नाही तिथल्या एकवीस गावांचा टँकरचा प्रस्ताव प्रशासनाकडे आलेला आहे, तर सात टँकरनं मंजुरी दिलेली आहे. बाकी राहिलेले टँकर आहेत त्यांना आज उद्या तात्काळ मंजुरी द्यावी. राहिलेल्या सगळ्या गावांना टँकर देण्याची व्यवस्था केली जाईल. एकवीस टँकरची मागणी आहे. आणखीन काही गावांना टँकरची आवश्यकता असेल तर त्यांनी तात्काळ पंचायत समिती जत येथे त्यांच्या टँकरचा प्रस्ताव द्यावा असं आवाहन जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे.
मी विधानसभेचा आमदार झाल्यानंतर जवळपास तीन चार वेळा या संदर्भातला आढावा माननीय प्रांत अधिकारी, माननीय तहसीलदार आणि म्हैसाळ खाते, म्हैसाळ योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत घेतलेले आहे. ग्रामीण पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील, बी डी ओ असतील. तर जतमध्ये दोन भागामध्ये आता परिस्थिती विभागलेली आहे. एक भाग आहे साठ गावामध्ये म्हैसाळचं पाणी गेलेलं आहे आणि उर्वरित जी पासष्ट गावं आहेत त्या गावांना अजून सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी जाणं बाकी आहे. आता साठ गावामध्ये म्हैसाळचं पाणी त्याचं आवर्तन सुरू आहे. सर्वांना व्यवस्थितपणे कसं पाणी पोचेल अशा पद्धतीची रचना अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे. आता अडचण आहे ती उर्वरित गावांची, जिथं म्हैसाळचं पाणी गेलं नाही तिथल्या एकवीस गावांचा टँकरचा प्रस्ताव हा प्रशासनाकडे आलेला आहे. त्यातल्या सात टँकरना मंजुरी दिलेली आहे आणि बाकी जे राहिलेले टँकर आहेत त्यांना आज उद्या तात्काळ मंजुरी द्यावी, कारण दोन तीन वेळा काय प्रस्ताव त्यामध्ये त्रुटी असणं अमुक तमुक असे काही प्रकार घडत आहेत. तर मी काल पण अधिकाऱ्यांशी बोलून घेतलं आहे, आज पण आता फॉलोअप घेतो आहे. राहिलेल्या सगळ्या गावांना टँकर देण्याची व्यवस्था ही केली जाईल.
नाही, आता सध्या किती टँकर सुरू आहेत आणि किती टँकरची गरज आहे?
आता सात टँकर सुरू आहेत, एकवीस टँकरची मागणी आहे. आणखी काही गावांना टँकरची आवश्यकता असेल तर त्यांनी तात्काळ पंचायत समिती जत येथे त्यांचा टँकरचा प्रस्ताव जो फॉर्मॅट दिलेला आहे ग्रामसेवकाच्या माध्यमातून त्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी प्रस्ताव द्यावा. अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना दिलेल्या आहेत, एका दिवसामध्ये स्थळ पाणी करून अहवाल देऊन तात्काळ त्यांना टँकर देण्यात यावेत. तर ज्यांना कोणाला टँकर आवश्यक आहेत तर त्यांनी पंचायत समिती जतला संपर्क करावा.
Bureau report, S B N Marathi, Jat.